कोणाचं जाणू ते? नमस्कार मित्रमंडळींनो, सकाळच्या साडेसहा वाजले त्या. इथं चूल पेटवली, पाणी ठेवलं आता आणि आता घरं पारुशी काढून घ्यायला लागली मी. तर देवपूजा झाली आता माझी. तर माझं सगळं आवरून झाले, देवपूजा झाली आणि इकडं मी लागले आता स्वयंपाकाला. तर चालू केला स्वयंपाक, किचन वाटा धुवून घेतलाय आणि आता भाजीला फोडणी देऊन घेते. पाणी गरम करायला ठेवलंय आणि इकडं दिवस चांगलाच वर उगून आलाय, पण बाबळीच्या आडणं दिसत नाही आपल्या झाडाच्या आडणं. तर चला फोडणी देऊन स्वयंपाक करून घेऊ. पातळ भाजी टाकली बटाट्याची शिजायला आणि इथं फ्लॉवर करायचं आहे सुका, तर त्यासाठी फ्लावर चांगला गरम पाण्यामध्ये उकळी येऊन त्यात काय असायला आळ्या ती निघून जाते त्या, त्यामुळं उकळत्या पाण्यामध्ये टाकलाय. आणि सगळ्या दोन्ही होस्तोपर्यंत पीठ मळून घेतले. आता फ्लावरची भाजी टाकते आणि चपात्या करून घेते. इकडे फ्लावरची भाजी टाकते आणि इकडे मुलांना चहा दूध प्यायचंय म्हणून चहा ठेवलाय. चहा चांगला शिजतोय तोपर्यंत इकडं भाजी फोडणी देते. इकडे चालते माझ्या चपात्या करायला. आणि इकडे केली आता बाजार आमटी, बाजार आमटी होत आली, त्या करून झालत्या. आणि इथं आत्यासाठी भाकर केली एक बाजार आमटीबरोबर. त्यांना काय चपाती आवडत नाही त्याच्यामुळं भाकर केली.
बाहेर मुलांची आणि ह्यांची पंगत बसले जेवायला. आता माझी पण भाकर करून झाली की आम्ही पण तिघीजणी जेवायला बसणार आहे. माझा स्वयंपाक ते झाला आणि मी चालले आता माळावरच्या देवीला. आज शुक्रवार आहे, तर चला शिवरची आहे, तिला नैवेद्य नारळ करायचा आणि मग बाकीची कामं बघायची. देवीला चालली आणि जाता जाता कांद्याच्या रानामध्ये फुलं येते झेंडूची देवीला वाहायला, ती घेऊन जाते आता थोडी तोडून. फुलं घेतली आता तोडून. चला आता जाऊ देवीला. तर घरी आली, माळावरून आल्यावर जेवण केलं आणि भांडी ती बाहेर आणली ती सगळी घासायला. आणि इथं ट्रॅक्टर आला आता आपल्याला गहू पेरायला. खालच्या तुकड्यात गहू पेरायचा आहे, ह्या तुकड्यात शेळ्यांना शेवरी करायची. तर इकडं पेरणी चालली आहे गव्हाची आणि ह्यांचं चालू आहे तर सार वडायला. गव्हाची पेरणी केली, सारं टाकले चांगलं. आणि आता इकडे चालू आहे सार वडायला. शिवरीचं बी घेऊन आले आता खाली, शिवरी पेरून घ्यायला लागले त्यांनी. गहू पेरून झाला आणि आता भांडी आणली बाहेर घासायला, भांडी घासून घेते. घासून झाली आणि सगळी फरशी पुसून आणली घरात ना. आता घरातले सगळे कामं झाले ते आता ऊन चांगलं पडले, बारा वाजले ते कामं झाले घरचे आता. आणि आता इथं आपण आज काय रानात काम नाही, थोडंच आहे. तर आपल्याला आज लाडू करायचे आहेत. लाडूचं तिंबून घेतले आता, घट्ट तिंबले. शेव पाडून घ्यायची आणि लाडू करायचं. चला मग आता शेव पाडायला घेऊया. तेल तापाय ठेवले, आता शेव पाडून घेऊ. आता शेव पाडायला सुरुवात केली. चला आता शेव पाडून घेऊ आणि ह्या पाटीमध्ये चुरून घेते मी. आपली इथं शेव पाडून चुरून झाली चांगली. आणि इकडे ठेवलं आता पाक करायला. पाक करून घ्यायचा आणि लगेच लाडू वळून घ्यायचे ते. शेव आपली चांगली बारीक केली. लाडू करून झाले ते आता आणि पसरून ठेवलेत मोठ्या पाटीमध्ये. लाडू करून झाला आणि आता आपल्या करायचे धपाटी. त्यासाठी मिरच्याचे देठं काढून घेतली ते आणि लसूण सोलून घेतलाय. चला आता धपाट्याचं पीठ मळून घेते मी. चार वाजता पाण्याची लाईट आली आणि वर मी आली बॅलर भरायला. आता आपल्याला घ्यायचं आहे कारला फवारून. आणि वर्षा घरती घरी करते धपाटी. धपाट्याचं तिंबायला लागली होती मी, पण पाण्याची लाईट आली ती त्याच्यामुळं माळावर आली आता.
चला आता फवारून गेला, बॅलर भरून झालाय. दिवस मावळणाची फवारणी औषध करायचं आणि पेट्रोलच्या पंपाने फवारून घ्यायचं आपला. औषध करून झालं आणि फवारायला सुरुवात केली. फवारून यायला अंधार झाला आणि गुरं आणून खाली बांधावून बांधली ते. आता वासरं सोडायला लागले, आता धार काढून घ्यायची. वासरं सोडले आता, आता धार काढून घ्यायची. संपलं, झालं.
बास रे.
चिवळा म्हणलं घेते जवळ. तर झालं आता ह्याचं दूध पाजा.
त्याला पांढरं पांढरं दिसतंय रे, म्हणून पितंय ते.
चल मागे चल, तिकडे जा आता. पण नुसतं येडे पाजायचं.
तर इथं आता दिवाबत्ती केली आणि इकडे तर इथं मस्तपैकी अशी धपाटी करून झाली ती. आता धपाटी झाली आणि ज्वारीच्या भाकरी पण केल्या त्या दोन तीन. आणि इथं केले बेसन हिरव्या मिरच्याचं.
मम्मा,
आ.
मला जास्त आवडतं मम्मा.